रोजच्याच प्रमाणे आजचाही दिवस सकाळी सकाळी आपली सर्वांची कामाची घाई गडबड असते, तशीच माझी इथे घाई गडबड चालू आहे. प्रशांतजी गेले, ते गेल्यानंतर मग मी ओट्यावरती जे काही भांडे असतात ते सगळे बेसिनमध्ये काढून घेते घासण्यासाठी. आणि भांडे एकदा जमा केल्यानंतर मग मी बाकीची जी कामं आहे, घराला झाडणं वगैरे ते करते. तर डीमार्टवरून आणलेल्या पिशव्या तशाच डायनिंग टेबलवर पडल्या होत्या, म्हणून मग जी ग्रॉसरी आहे, किराणा माल, खाद्यपदार्थ ते किचनमध्ये स्टोअर केले. त्यानंतर जे मॉइश्चरायझर, परफ्यूम, डिओड्रंट बेडरूममध्ये ठेवत असते ते तिथे ठेवले. त्यानंतर बेडरूममधले टेबलवरही बराचसा पसारा असतो आणि आपले घरातले पुरुष मंडळी कितीही सांगितलं तरी ते घरामध्ये पसारा करताच. तसेच आमचे प्रशांतजी देखील जोपर्यंत घरामध्ये असतात तोपर्यंत घराची अवस्था बघायला नको. ओला टॉवेल इकडे तिकडे काढून फेके फेकतील. त्यानंतर प्रेस केलेल्या कपड्यांतून कधीच असा एक व्यवस्थित शर्ट काढणार नाही, सगळे कपडे असे डिस्टर्ब करून देतील. त्याचबरोबर सकाळी सकाळी ते जे काही यूज करता, मग ते परफ्यूम असेल, मॉइश्चरायझर असेल, ते कधीच त्यांच्या कॅप लावत नाहीत किंवा ते व्यवस्थित ठेवत देखील नाही. ते मी व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर ही फोटोंची बॅग त्यांच्या बर्थडेच्या दिवशी करीनाला तिचा दोन वर्षाला दोन वर्षाची असतानाचा बर्थडे पिक पप्पांबरोबरचा हवा होता, त्यासाठी काढलेली ही हेवी बॅग. मी म्हटलं चला आता अल्बम व्यवस्थित ठेवून देऊ. तर ती मी इकडे बेडरूममध्ये जे दोन कपाटं आहे त्याच्यामध्ये ती फोटोंची बॅग वगैरे ठेवत असते. इवन मी सुद्धा बऱ्याचदा जेव्हा बाहेर जाते घाई घाई कपडे चेंज करते आणि हा जो बेड आहे हा काय कोणी यूज करत नाही, तर इझी पडतं तेव्हा आपण अशा वस्तू टाकून देत राहतो. हा व्हाईट शर्ट मी जो रात्री वेअर केला होता तो मी असाच टाकून दिला होता, तोही मी फोल्ड करून ठेवते. तर आपल्याकडूनही कळत न कळत बऱ्याचदा आपण अशा वस्तू इकडे तिकडे ठेवत राहतो. नंतर मग घर झाडायला सुरुवात करते. तर घराचा जो उंबरठा आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे माझ्या घराचा उंबरठा. मला असं वाटतं की आपल्या घराच्या बाहेर मेन दरवाजासमोर आपणच झाडझूड, आपण स्वच्छता केली पाहिजे, किंवा कारण की लक्ष्मी शेवटी दारातूनच येते नाही का. आपल्याकडे जसं म्हटलं जातं घराची कळा अंगण सांगे, म्हणून आपलं आता अंगण नाहीये नाही का, आता अपार्टमेंटमध्ये फ्लॅटच्या समोर जी जागा आहे तिलाच आपण आपलं अंगण म्हणू शकतो, तर ते सुद्धा स्वच्छ असलं पाहिजे. घरं झाडली गेल्यानंतर मग मी गॅसचा ओटा, गॅस वगैरे स्वच्छ असा पुसून घेते आणि गॅस स्वच्छ पुसल्यानंतर भांडी वगैरे घासून गॅसचं पूर्ण काम करून घेते. गॅसचं म्हणजे किचनमधलं जे काम आहे ते सगळं करून घेते. कारण मग हे करत असताना थोडंफार पाण्याची सांडलवण, टिपके असे थोडेसे ड्रॉप पडतातच, मग ते चांगलं नाही वाटत, म्हणून मी फरची पुसण्याआधी गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. ते करण्याआधीच मी मशीन लावून दिलेलं होतं, एकीकडे मशीनही झालं आणि कपडे वाळत घातल्यानंतर मग मी संपूर्ण घर जे आहे ते क्लीन करून घेतलं. आणि हो, काही मैत्रिणींचं म्हणणं असं की काय बाई वगैरे शोधत नको बसू, बरोबर आहे. झाडलं पुसल्यानंतर मी जेव्हा पुसते तेव्हा फरचीला बिलकुल डाग राहत नाही, नाही तर हाऊस हेल्परने पुसल्यानंतर फरच्यांना खूप डाग दिसतात. ते का होतं ते माझ्या लक्षात येत नाही. म्हणजे त्या मॉप जो आहे ना त्या चांगला ड्राय नाही करत, त्याच्यामुळे काहीतरी पाणी पाणी असं राहून जातं फरचीवर आणि मग ते डाग डाग दिसतात. तर ते एक सॅटिस्फॅक्शन मला मिळतं की अरे बा, मी पुसल्यानंतर कुठेच फरचीवर एकही डाग दिसत नाही. आणि आपण कसं काणे कोपरे वाकून सगळं व्यवस्थित असं आपलं घर स्वच्छ करत असतो, अगदी मन लावून तसंच मी केलं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी छान अशी घराची साफसफाई केल्यानंतर आंघोळ वगैरे केली. आज आहे फ्रायडे, तर आज माझ्या वैभव लक्ष्मी व्रताचे उद्यापन आहे. तर जेव्हा आपण स्वतः आपल्या घराची साफसफाई करतो तो जो आनंद आहे तो खरंच शब्दात सांगणं अशक्य आहे. की आज डब्बा घेऊन नाही गेले, कारण की ते बोलले की मला ऑफिसला काम आहे. आज त्यांचा मूड होता की बस तू माझ्याशी गप्पा मारत बैस, मला डब्बा नको देऊ, मी ऑफिसला जाणार आहे तर मी तिकडे काहीतरी खाऊन घेईन. की आम्ही जी ड्रायफ्रूटची स्मूदी घेतो ती खूपच हेवी होती. काजू, बदाम, अंजीर, किशमिश, अक्रोड, आम्हाला याची गरज नाही. आणि आम्ही आजपासून स्मूदी घ्यायचं कॅन्सल केलं, जबकी सगळे ड्रायफ्रूट आम्ही घेऊन आलोय. पण म्हटलं ठीक आहे, आता स्मूदी बंद. तरी पण त्यांनी मुसली आणि दूधच घेतलं, त्या व्यतिरिक्त काही घेतलंही नाही. तर चला आता मला देवांची पूजा करून घ्यायची, मी देवांची पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. देवाची भांडी देखील मी स्वच्छ घासून घेतली आणि देवाची भांडी ही स्वच्छच असली पाहिजे. माझ्या घरामध्ये जे फळं असतात ते मी नैवेद्याला ठेवते. लिची आहेत माझ्याकडे तर ते मी नैवेद्याला ठेवणार आहे. प्लस दूध आणि गुळही घेतला आणि फ्रेश फ्लावर्स देखील आहे. तर चला आता मी पूजा करून घेते. तुम्ही सकाळी ज्या वेळेस काम करत असते माझ्या मोबाईलवर मी गणपती अथर्व शीर्ष लावून देते पहिल्यांदी, त्यानंतर तारक मंत्र लावते, त्यानंतर हनुमान चालीसा लावते. आणि रात्रीच्या वेळेस मी जेव्हा किचनमध्ये काम करत असते त्यावेळेस मी मोबाईलवर कालभैरव अष्टक, दुर्गा कवच, शिवतांडव स्तोत्र हे सगळं ऐकत असते. आज मी उपवासाला मँगो खात आहे. दीड पावणे दोन वाजले आणि प्रशांतजींनी मला फोन केला की मी ऑफिसला गेलो नाही. जर ते ऑफिसला गेले तर तिथे मग बाहेरून जेवण मागवलं जातं. आणि मी नेहमी त्यांना सांगते की तुम्ही बरोबर असू द्या डब्बा, भले तुम्ही नाही खाल्ला, परत आल्यावर मी तो खाऊन घेईन, पण जेवण बरोबर असू द्या, कारण की आपले हाल नाही व्हायला पाहिजे. सकाळी नाही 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 मी जाणार आहे, उगाच कशाला, नको नको. आणि आत्ता मला फोन केला, का गं तू काही बनवलंय का, मी जेवायला येऊ का? आता माझा उपवास, मी कशाला काय बनवेल. पण म्हटलं ठीक आहे चला या म्हटलं. बोलले मुगाचे घावण कर म्हणे, मुगाचे, कारण बाहेर कसं हेल्दी भेटत नाही. म्हटलं ठीक आहे ठीक आहे या, का बाहेर खाऊन घेऊ म्हणे. म्हटलं नाही नाही नका, बाहेर नका खाऊ, या म्हटलं घरी मी बनवते. तर आता मी हे बघा त्यांच्यासाठी मुगाचे घावण बनवते. मी याच्यामध्ये बेसन, नागलीचं पीठ आणि तीळ टाकून घेतले.
आणि इथे मी मूग, कढीपत्ता, कोथिंबीर ते स्वच्छ धुवून घेणार आहे मी आधी. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये मी आलं, जिरं आणि मीठ आता हे धुवून घेतल्यानंतर याला ग्राइंड याच्यामध्ये ॲड करेल, ग्राइंड करेल. ग्राइंड केल्यानंतर यात मिक्स करेल आणि पवार साहेबांना हिरव्या मुगाचे घावण करेल. डाळ भाताचा कुकर लावून दिला मी. खीर बनवण्यासाठी मी एकदम छोटी वाटी भरून तांदूळ स्वच्छ धुवून असे पाण्यामध्ये भिजत टाकले. मस्त अशी साय आलेली आहे दुधाला. तर आज मी घट्ट दूध मला हवं होतं खिरीसाठी, म्हणून मी आज म्हशीचंही दूध मागवलं. आणि आता मी ही साय आधी काढून ठेवेल, खिरीमध्ये मिक्स करेल ती मी नंतर, आणि दूध तापवून घेईल खिरीसाठी. किचनमध्ये मी फोनवर आईशी बोलत होते आणि एकदम एक दोन इंच असं मला माझ्या विंडोचा ग्लास दिसत होता किचनच्या. आणि तिथून मला ह्या आजींनी असं ॲक्शन केली तोंडाला, असं पाणी देता का, पाणी द्या बॉ असं. आणि मी दार उघडलं आणि का कुणास ठाऊक माझ्या मनात असं आलं जसं की कथेमध्ये नाही का लक्ष्मी माता योगिनीच्या घरी जाता, म्हणजे आपलं मन कसं वेडं असतं नाही का.
हाँ, एक मिनट. ये प्रसादम.
मला का कुणास ठाऊक ह्या आजींना बघून असं वाटलं की कदाचित देवी तर नाही बुवा नाही का आली आपल्या आल्याय बुवा आपल्या दारापाशी.
आपको हिंदी आती है? नहीं, नहीं आती. ये स्वीट है, स्वीट.
तर कारण की असं कधी कोणी पाणी मागायला येत नाही. त्यांनी पाणी मागितलं, मग मी त्यांना पाणी दिलं आणि जे माझ्याकडे स्वीट होतं ते देखील दिलं. तर मला खूप असं मनोमन आनंद झाला. तर कथेमध्ये असं काही उल्लेख नाही आहे की कांदा लसूण वापरू नये वगैरे वगैरे, कारण वैभव लक्ष्मी व्रताच्या उद्यापनाला खीरच मेन असते. तर तरी पण मी ठरवलं की आपण जोही स्वयंपाक करणार आहे आज आपण कांदा लसूण नाही वापरायचा. तर इथे मी मुगाच्या डाळीला फोडणी दिली, साधी आपली हिंगा जिऱ्याची फोडणी, ज्याला की म्हणजे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून छान अशी फोडणी दिली. त्यानंतर मी आता बऱ्याच दिवसानंतर आम्ही बटाट्याची भाजी बनवत आहोत. त्यालाही ॲज ऑलवेज जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद आणि उकडलेले बटाटे होते. मी बारीक बारीक फोडी केल्या, परंतु त्यांना अशा व्यवस्थित शिजले नव्हते म्हणून मी त्याला थोडंसं पाणी देखील टाकलं, कारण की ते व्यवस्थित शिजावं म्हणून. जिरा आलू केला मी, भाजलेल्या जिऱ्यांची बऱ्यापैकी पावडर टाकली. त्यानंतर हे बघा इथे मी विलायची घेतली, इलायची, आणि त्याच्यामध्ये साखर टाकली आणि मी त्याची पावडर बनवून गाळणीने गाळून घेऊन मी तशी वापरत असते. हे बघा हे जे मी खिरीला तांदूळ भिजवले होते ना ते मिक्सरमध्ये मी असे ग्राइंड करून घेतले आणि जे दूध आहे माझ्याकडं ते दूध मी आधी त्या पॉटमध्ये टाकते. मी खीर कशा पद्धतीने बनवते ते मी तुम्हाला दाखवते. माझी खीर बनवण्याची पद्धत फार सोपी आहे आणि माझी खीर खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. तर हे जर्मनचं पातेलं आहे, अशी भांडी वापरू नाही, परंतु ह्या भांड्याचं बूड जे आहे ते जाड आहे आणि खिरीचं तर तुम्हाला माहितीच आहे, थोडी जरी चटकली तर पूर्ण खिरीला जळकावास लागू शकतो, म्हणून मला ती रिस्क नव्हती घ्यायची, म्हणून मी हे पातेलं घेतलं. आणि आधी दूध आणि दळलेले तांदूळ छान असे शिजत आल्यानंतर, घट्ट झाल्यानंतर जी मी साय काढून ठेवली होती दुधाची वाटीमध्ये भरपूर अशी, ती चमच्याने अशी चांगली हे केली आणि ती साय टाकली. मी दोन चमचे इलायचीची पावडरही टाक टाकली, ती क्लिप मिस झाली. आणि काजू आणि बदाम असे भरपूर कुटून घेतले आणि ते देखील मी खिरीमध्ये टाकले. तर दाटसर घट्ट अशी मस्त खीर केली. आधी पण एक झाकण साखर टाकली होती. घाई गडबडीत बऱ्याचदा काय होतं, गप्पांच्या नादात पाणी द्यायलाच विसरून जातो, म्हणून मी पाण्याचे ग्लासही भरून ठेवले. प्लस सात बायांना खीर देण्यासाठी मी ट्रेमध्ये असं वाटी चमचा वगैरे सगळी तयारी करून ठेवली. स्वयंपाक इथे एक साईडला ठेवला, गॅस वगैरे क्लीन करून घेतला, भांडी वगैरे घासून घेतली सगळी. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. ही साडी आम्ही हैदराबादमध्येच घेतली, परंतु मी ह्या साडीचं ब्लाऊज अजूनही शिवलं नाही, शिवलेलं नाही आहे, स्टिच नाही केलं. माझ्याकडे हे पहिलंच वेल्वेटचं ब्लू कलरचं ब्लाऊज आहे, ज्याच्या नेटच्या स्लीव्ज आहेत, ते ब्लाऊज मी वेअर केलं आणि तयार झाली. म्हणजे थोडीशी असं नाही का आपला सुहागन लुक, तर अशी साडी वगैरे घालून मी तयार झालेली आहे. आता संध्याकाळची वेळ झाली आणि आता मी पूजेची मांडणी करणार आहे. तर तुम्हालाही दाखवते की पूजेची मांडणी मी कशी करणार आहे ते. इथे रांगोळी भेटत नाही आणि नाहीतरी मला रांगोळी काढता येत नाही, तर ही आर्टिफिशियल रांगोळी मी इथे ठेवली. आणि त्याचबरोबर हे छान असे फुलं पाण्यामध्ये ठेवले, ज्याचे की पाण्यामध्ये ठेवल्यानंतर लाईट्स ऑन होता. पूजा मांडणीला सुरुवात करण्याआधी मी उजव्या बाजूला ठेवला आहे तेलाची समई आणि डाव्या बाजूला माझ्या आहे तुपाचा दिवा, दोन्ही मी लावून घेतले. त्यानंतर जिथे मला चौरंग मांडायचा आहे, चौरंगाखाली मी रांगोळीने छान असं स्वस्तिक काढून घेतलं आणि स्वस्तिकवर मग मी चौरंग ठेवला. तर या कथेमध्ये पांढऱ्या वस्त्राचा उल्लेख आहे, म्हणून मी अकरा शुक्रवार पांढरे वस्त्रच वापरले. थोडीशी छोटीशी तांदळाची रास करून तिच्यावरती गणपती बाप्पा ठेवले. स्वतःच्या कपाळाला मी हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर गणपती बाप्पांना देखील मी हळद कुंकू अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर माझ्याकडे जी फुलं होती, गुलाबाचं छोटूसं ग फूल देखील गणपती बाप्पांना वाहिलं. पाण्याचा चौकोन करून त्याच्यावरती गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवला. नैवेद्याला पाणी असं फिरवलं गायत्री मंत्र म्हणून आणि गणपती बाप्पांचा नमस्कार केला. आता हे जे तांदूळ आहे ते अकरा शुक्रवार मी वापरले आणि या राशीवर कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं म्हणून त्या तांदळाचा कलर असा झालेला आहे. तर स्वस्तिक काढल्यानंतर मी कलशाला आठही दिशांना कुंकवाच्या उभ्या रेषा ओठवून घेतल्या. त्यानंतर कलशामध्ये हळद कुंकू अक्षदा रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक छोटंसं फूल टाकलं आणि कलश तांदळाच्या राशीवर ठेवला. त्याच्यावर एका वाटीमध्ये अक्षदा घेतल्या आणि त्या ठेवल्या. त्यानंतर माझ्या हातातली सोन्याची अंगठी मी त्या अक्षदांवर ठेवली. कलशाच्या मागे मी थोडीशी तांदळाची दाणे टाकले आणि लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला. कलशाच्या दोन्ही बाजूस आणि कलशाच्या समोरही मी तांदळाच्या छोट्या छोट्या राशी केल्या, कारण की माझ्याकडे पितळाचं श्रीयंत्र, तांब्याचं श्रीयंत्र आणि लक्ष्मीचा चांदीचा टाक देखील आहे. तर अशा पद्धतीने मी तिन्हींची मांडणी केली. छोटीशी तांदळाची रास करून तिच्यावर घंटी ठेवली. त्यानंतर अजून छोटीशी तांदळाची रास करून तिच्यावर तर मी शंख पाणी भरून ठेवला. एक फुलाच्या मदतीने मी सगळ्या पूजेवरती पाणी शिंपडून घेतलं. त्यानंतर मातेचा फोटो असा व्यवस्थित पुसून घेतला. लक्ष्मी मातेच्या फोटोला हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या. त्यानंतर कलशाच्या दोन्ही बाजूस व लक्ष्मी मातेचा जो टाक आहे समोर ठेवलेला त्या सगळ्यांनाही मी हळद, कुंकू आणि अक्षदा अशा पद्धतीने वाहून घेणार आहे. कलशाच्या वरती जी मी वाटी ठेवली तिच्यात मी मा माझ्या हातातली सोन्याची अंगठी ठेवली, पण आपल्याकडे जर सोन्याची वस्तू नसली तर चांदीची वस्तू ठेवली तरी चालते आणि तीही नसली तर रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालतं. आणि हे वाहत असताना मंत्र म्हणायचं असतं, तो मंत्र म्हटला. लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूस मी नारळ ठेवलं, नारळावर दोन पळ्या पाणी सोडलं, नारळालाही हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या. आणि त्यानंतर या सगळ्या जे देव आहेत सगळ्यांना मी फुलं वाहणार आहेत. गुलाबाची फुलं आहेत छान माझ्याकडे. लक्ष्मी मातेच्या फोटोला, श्रीयंत्राला, लक्ष्मीच्या टाकाला, शंखाला, घंटीला, त्या वाटीतील दागिन्याला आणि नारळाला सगळ्यांना मी गुलाबाची फुलं वाहिली. कलशाला देखील एक गुलाबाचं फूल वाहिलं. लक्ष्मी मातेच्या चरणांशी देखील मी गुलाबाची दोन छोटी फुलं ठेवली. त्यानंतर जे वैभव लक्ष्मी व्रतकथेची पुस्तके मी आणली होती ती पण मी मातेच्या फोटोजवळ ठेवली. त्यानंतर मी अगरबत्ती लावून अगरबत्ती पूर्ण पूजेला ओवाळून घेतली. वरती गजानन महाराजांजवळही अगरबत्ती लावून दिली. देव्हाऱ्यासमोरही समोरही अगरबत्त्या लावलेल्या आहेत. आता माझ्याकडे जे चौरंग आहे ते मी इथे ठेवले आणि पाण्याने मी असे चौकोन मंडल करत आहे. करंगळी शेजारचे जे दोन्ही बोटं आहे त्या बोटांनी आपल्याला भरीव चौकोन करायचा असतो आणि त्याच्यावरती मी नैवेद्याचं ताट ठेवलं. डाळ, भात, बटाट्याची भाजी, पोळी, दुसरीकडे वाटीमध्ये मी खीर ठेवली आणि एका वाटीमध्ये मी ड्रायफ्रूट ठेवले. अशा पद्धतीने मी गायत्री मंत्राचा उच्चार करून नैवेद्य दाखवताना जे मंत्र म्हणायचे असतात ते सगळे मंत्र म्हणून नैवेद्य दाखवला. आणि इथे माझी संपूर्ण पूजा मांडून झाली आणि कथा देखील वाचून झाली. तुम्ही बघू शकता किती छान प्रसन्न वाटतंय पूजेकडे बघून. पूजा करत असतानाच, कथा वाचत असतानाच माझ्या मैत्रिणींची यायची सुरुवात झाली. त्या देखील येऊन बसल्या मांडी घालून छान असं आणि त्यांनी देखील कथा ऐकली. तर आत्ता पाच जणी आल्या आहे. टोटल मी नऊ बायकांना बोलवलं, तर सुरुवातीला पाच जणी आल्या आणि आरती ज्यावेळेस म्हटली त्या पाच जणी आणि मी एक सहावी, आम्ही सगळ्यांनी मिळून देवीच्या छान अशा आरत्या वगैरे करून घेतल्या आणि खूप छान वाटलं मला हे सगळं करत असताना.
हाय प्रिया.
हाय निधि, हेलो कृतिका, तुम्हारे बेटे का नाम क्या है?
आरुष.
हाय आरुष, <laughs> लक्ष्मी जी, हाय अर्चना. उद्यापनाच्या दिवशी आपण ज्या सवाष्ण बायकांना बोलवतो त्या लक्ष्मी स्वरूप असता, म्हणून त्यांचे पाय धुवून ते पुसून घ्यायचे असता आणि नंतर नमस्कार करायचा असतो. तर यातल्या बऱ्याच जणींना ते ऑकवर्ड वाटत होतं नाही का, पाय धुते वगैरे. आणि तीन चार जणी ज्या आहे त्या माझ्यापेक्षा लहानच असणार आहे, तर त्या म्हणत होत्या की म्हणजे त्यांना थोडं हे वाटत होतं, पण मग मी त्यांना समजून सांगितलं की नाही बुवा, तुम्ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि या माझ्यासमोर राहतात आंटी, त्यांना तर खूप छान वाटतं. मार्गशीर्षच्या गुरुवारांनाही त्यांना बोलवलं होतं ना, तर त्या असं सारखं सारखं म्हणता की खूप छान करते तू, खूप छान करते तू. आता यापैकी कुणाला म्हणजे चार नंबरला चार नंबरला जी बसली येलो दुपट्टावाली निधी, तिला येते मराठी, बाकी तर नाही येत कोणाला मराठी. आणि मग मी त्या दोघींना इकडे बसायला लावलं, कारण इकडे साऊथला फेस होत होतं त्यांचं, म्हणून मग असं इकडे बसायला लावलं. आणि चौघी पाचही जणींचे पहिले पाय धुवून घेतले आणि मग नंतर प्रत्येकीला वैभव लक्ष्मी व्रताची जी पुस्तकं आहे त्याच्यावर लक्ष्मी मातेचा जो फोटो आहे त्या फोटोला हळद कुंकू वाहून आणि त्यांनाही हळद कुंकू लावून एक एक गुलाब पुष्प दिलं. तर बघा, एक असा अनुभव आला मला की मी पाचच पुस्तकं घेऊन आली होती बरं का, कारण की म्हटलं पाच बायांना आपण बोलवून हळद कुंकू देऊ. परंतु काय झालं, आता मी काही मैत्रिणींना कॉल केला, मग उचलला नाही, मग हिने नाही उचलला म्हणून आपण दुसरीला सांगू असं मी पाच जणींना सांगितलं. पण मग नंतर मिस कॉल बघून त्या मैत्रिणींनी फोन केल्यावर मग आपण असं तर नाही सांगू शकत ना की मी तुला याच्यासाठी केलं होतं पण मी आता तुला दुसरीला बोलवलं. तर मग मी ज्यांनी दोघींनी मला कॉल केले त्यांना सांगितलं की या. तर मी आधी पाचच जणींना ठरवलं होतं आणि पाच पुस्तकं आणली होती, पण माझ्याकडे चक्क नऊ जणी आल्या. त्यात पण बघा सात सव्वासणं, आठवी जी होती ती प्रेग्नेंट, तीन नंबरला जी बसली माझी मैत्रीण, ती आल्यानंतर मला कळलं की ती प्रेग्नेंट आहे. त्यानंतर एक कुमारिका आणि आठ सव्वासणं असं, आणि त्यात पण म्हणजे एक प्रेग्नेंट. तर मला ते खूप छान वाटलं. असं टोटल माझ्याकडे नऊ जणी आल्या, त्याही तुम्हाला पुढे दिसणार आहे, पण सुरुवातीला एकदम पाच जणी आल्या, ते छान वाटलं मला. तर अशाच पद्धतीने मी त्यांना पुस्तिका वगैरे दिल्यानंतर खीर जी बनवली होती प्रसादाला, जी की सगळ्यांना खूप आवडली आणि खूप छान झाली होती, तर सगळ्यांना मी खिरीचा प्रसाद दिला. आणि त्यानंतर बसून मी खूप गप्पा मारल्या, आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या, परंतु एवढं सगळं शूट घेतलं तर खूपच मोठा होईल, ऑलरेडी हा व्हिडिओ बराच मोठा होणार आहे. तर आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर माझ्या बाजूला लेफ्ट साईडला ज्या आंटी राहतात त्या पण आल्या होत्या, परंतु त्यांना फक्त तेलुगू बोलता येतं त्यांना, इंग्लिशही येत नाही आणि हिंदी येत नाही. पण मग अशा वेळेस खूप असं हे वाटतं नाही का, आपण काय बोलतोय ते त्यांना कळत नाही. ह्या बघा, ह्या माझ्या घराबाहेर माझ्या डाव्या बाजूला राहतात आणि त्या ज्या आधी आंटी दाखवल्या त्या माझ्या समोर राहतात. तर ह्या दोघी आंटींशी मी माझं हाय हॅलो चालू असतं. तर ह्या त्या आंटी आहेत त्या पण आल्या. त्याच्यानंतर ही एक माझी मैत्रीण आहे, हारिका नाव आहे हिचं. तर ही आली, हिची छोटी मुलगी, मग ते बोलली की काम आवरता आवरता घरातून ती बिझनेस करते. मागे एका व्हिडिओत मी दाखवलंही होतं ती काय करते ते. तर ती नंतर आली. नंतर मी तिचे पाय धुवून तिला हळद कुंकू, व्रताची पुस्तिका, त्यानंतर खीर म्हणून प्रसाद दिला. आणि नंतर प्रशांतजी पण आले. प्रशांतजींना खूप भूक लागली होती, त्यांनी मग नमस्कार केला आणि ते बोलले मला जेवायला देते का, मी जेवू शकतो का? म्हटलं हो हो जेवा ना. मग प्रशांतजींनाही जेवायला दिलं, तर तेही जेवायला बसले. अजून एकी जणीचा फोन आला की मी येते, तर मग मी म्हटलं की त्यांना सगळ्यांना एकदा येऊन जाऊ देऊ आणि मग आपण उपवास सोडू. तर प्रशांतजींना परंतु मी वाढून दिलं. हे बघा, ते इथे जेवता जेवताही त्यांचं मोबाईलवर काहीतरी काम चालू होतं. आणि आमच्या सोसायटीमध्ये जे खाली ग्रॉसरी शॉप आहे, मी प्रशांतजींना त्यांना कॉल करायला लावला होता, कारण त्यांना तेलुगू समजते आणि प्रशांतजींना तेलुगू बोलता येतं. मग मी प्रशांतजींना सांगितलं की त्यांना कॉल करून सांगा की त्यांच्या ज्या वाईफ आहे त्यांना पाठवा बा पूजेला. मी मागे सांगितलंय बघा की आम्हाला दोघींना एकमेकीची भाषा नाही कळत, पण आम्ही असं इशाऱ्या इशाऱ्यांनी बोलतो. पण त्या मॅडम नव्हत्या आल्या, तर मग त्या सरांनी मग त्यांच्या मुलीला पाठवलं, ही कुमारिका मुलगी. तर मला छान वाटलं की एका कुमे कुमारिकेचंही पूजन झालं व नाही का. देवीची नऊ रूपं असतात आपल्याकडे, ज्या बायका आल्या त्या देवीचेच रूपं मानून आपण त्यांची पूजा करतो, लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करतो. तर मग मी त्या मुलीला विचारलं की मम्मी, तर मग ती बोलली की मम्मी घरी आहे, ती काय करते वगैरे असं मी तिला विचारलं. तर या गोष्टीचा मला खरोखर आनंद झाला की म्हणजे आठ सव्वासण्या आणि नववी कुमारिका अशा नऊ जणी माझ्याकडे येऊन गेला. एक आता बाकी आहे प्राची म्हणून, ती खूप बडबडी, खूप गप्पा मारल्या तिने आणि स्पेशली म्हणजे ती एकदम हसून खेळून प्रशांतजींशी सुद्धा तिने प्रशांतजींशी सुद्धा खूप गप्पा मारल्या.
ट्राई रूम में ट्राई कर लेता हूँ, उसी समय सबसे ज्यादा लगेगा कि पेट है, उस समय तो लगेगा नहीं, घर जाके सबसे पहले वर्कआउट करना है, उसके बाद घर आओ तो फिर तो हो गया खत्म कहानी।
नहीं तभी हाँ, कपड़े जब लेने होते तब बहुत फील होता है. मैं जब बहुत ज्यादा मोटी थी ना, जब भी मैं कपड़े लेने जाती थी मुझे बहुत खराब लगता, मतलब जो कपड़े मुझे पसंद आते थे वो मैं पहन ही नहीं पा रही थी.
हाँ हाँ,
तो प्लेट के अंदर रखो.
आपको ऐसा करना है क्या?
हाँ, आप लक्ष्मी हो ना, इसलिए मुझे ऐसे करना है. आपको लक्ष्मी स्वरूप मान के.
<laughs> मैं कर।
मैं तो यहाँ पे हैदराबाद में ना एक बार पुलिस वाले को बहुत कस के चिल्लाई थी। क्या हुआ था ना, हम लोग कहीं से लौट रहे थे, जो आपने मन्नत मांगा वो भाई पूरी हो।
आप केक खाओगे ना बेटा?
तो होम टाउन पहले हम लोग का क्या प्लान था ना,
ये लो, बैठो. अच्छा.
जब वो तीन चार बार नॉक किया ना, तो मैंने शीशा नीचे कि मैं देख के भी नहीं बोली क्या है तुम लोग हमेशा मांगते रहो। और पुलिस वाला, ओ मैडम ओ मैडम। फिर, फिर मैंने एक आँख खोल के देखा कि कौन है, तो मैं देखी पुलिस वाला, बोले सर वो नीचे किए, बोले सर मेरे मेरे को बहुत हेडेक हो रहा था। फिर ऐसे आँख खोले तो देखे सामने में अपोलो दिखा, बोले मेरे हस्बैंड ना मेडिसिन लाने के लिए साइकिल पे लगा। बोला सर इतना हेडेक हो रहा था, सडनली हम लोग को अपोलो दिखा तो हम लोग गाड़ी रोक, बोले जल्दी निकालो जल्दी निकालो। हम बोले वो आएंगे तो हम लोग निकल ही जाएंगे।
हाँ, वो पोलीस तो बापरे.
बोले साले तो बताइए, बोले कम से कम आँख खोल के तो देख लो कि कौन है।
आणि ही बघा, ही आहे प्राची.
चलो हेलो,
से हाय हॅलो. प्राची आणि मी आम्ही बरोबर वर्कआउट करायचो जिम मध्ये. प्राचीला तर मराठी काय समजत नाही. समज में आया?
समझ में आ रहा आया थोड़ा बहुत।
तर ती आत्ता आली आणि आम्ही छान गप्पा मारल्या, खूप छान वाटलं.
वीडियो अच्छा लगे तो लाइक करना, शेअर करना, सब्सक्राइब करना।
<laughs> हम्म.
चलो भाभी आओ कभी आप लोग,
आप उनको लेके आइए एक बार.
उस, उसको उसको बैठ, उसको अच्छा लगता है.
आप ही लोग आइए ना,
देखते हैं हमारा तो, मैं तो बहुत बिजी रहता हूँ.
संडे को आइए, संडे को भी बिजी रहता है।
हाँ, तुम बताना जब आप लोग घर में होते हो तो बुलाना, फिर हम आ जाएंगे.
हाँ हाँ हाँ, मैं संडे को बुलाती हूँ।
ये दोपहर तक बिजी रहते हैं, फिर दोपहर में आ जा. ऐसे नहीं, इसी संडे बुलाना, ऐसे नहीं, जब भी कभी फ्री हो.
हम्म हम्म अभी मेरी सिस्टर भी आई है।
अच्छा, मुंबई वाली काय हो मम्मी के?
हाँ आने, मेरी मम्मी भी यहीं रहती है ना,
अच्छा, हिची मम्मी, आई, वडील, भाऊ ते पण इथंच आहे.
तो हाँ, तो अभी वो मैं हम तो वहाँ दस दिन रह के आए हैं, इसीलिए वो चली गई है।
मंदिरा में है ना वो लोग? हाँ हाँ, नहीं नहीं, रिलैक्स. जब तुम लोगों का कोई प्लान नहीं, घर पे ही हो तो ऐसे इव्हिनिंग टाइम पे जैसे चार पाच बजे ऐसे बुला लेना, फिर आ जाएंगे.
हाँ मैं बुलाती हूँ। हम्म चलो भाभी।
बर्स आहे ना, पाण्यात टाकल्यानंतर त्यांचे लाईट चालू होता, पण मी आता त्यांना पाण्यातनं बाहेर काढलं, पण त्याला मागे थोडंसं पाणी लागलेलं आहे ना, याचा झाला बंद, पण यांचे अजूनही चालू आहे बघा लाईट्स. जरा वेळ ते पाणी आहे तोपर्यंत, नंतर होऊन जाईल बंद. तर खूप छान दिसतं असं काही. तर अशा पद्धतीत माझं वैभव लक्ष्मीचं व्रताचं उद्यापन पार पडलं, खूप छान वाटलं. सगळ्यात शेवटी जी आली प्राची, जे की मी सांगितलं आम्ही बरोबर वर्कआउट करायचं, तर जवळजवळ एक एक दीड तास आम्ही गप्पा मारल्या, खूप छान वाटलं. खूप बडबडी येते आणि प्रशांतजींबरोबरही तिने खूप गप्पा मारल्या, तर खूप छान वाटलं. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.